स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या पंधरा सप्टेंबरपासून नशीबवान ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा पहिला प्रोमो लॉन्च करण्यात आला होता. यामध्ये मुख्य नायिका आणि खलनायकाची झलक पाहायला मिळाली. मात्र नशीबवान मालिकेमध्ये मुख्य नायक अभिनेता म्हणून कोण झळकणार हे स्पष्ट झालं नव्हतं. मात्र नुकताच स्टार प्रवाहाने मुख्य अभिनेत्याचा हा प्रोमो जाहीर केला आहे. कोण आहे तो मुख्य अभिनेता, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी. स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या व्हिडिओनुसार हा अभिनेता दुसरा तिसरा कोणीही नसून आदिनाथ कोठारे आहे. होय, निर्माता आणि अभिनेता आदिनाथ कोठारे रुद्रप्रताप घोरपडे ही भूमिका साकारणार आहे. आदिनाथने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत कोठारे व्हिजन्सच्या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये तुम्हाला खूप मोठं सरप्राईज मिळेल असं आधीच जाहीर केलं होतं आणि आता त्याचा प्रोमो देखील समोर आला आहे. दरम्यान नशीबवान मालिकेमध्ये प्रेक्षकांना गिरिजा नावाच्या मुलीची गोष्ट पाहायला मिळेल. याच गिरिजाची भूमिका लोकप्रिय अभिनेत्री नेहा नाईक साकारणार आहे. तर प्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर या मालिकेत खलनायक म्हणजेच नागेश्वर घोरपडे ही भूमिका साकारणार आहेत. तर तुम्ही आदिनाथ कोठारे यांना या मालिकेमध्ये पाहायला उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.